नमस्कार मित्रांनो, NK online क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, इयत्ता 12वी चिटणीसांची कार्यपद्धती म्हणजे SP या विषयाच्या संदर्भातील 12वी बोर्ड परीक्षेस महत्त्वाच्या प्रश्नांचा विचार आजच्या व्हिडिओमध्ये आपण करणार आहोत. मित्रांनो, हे जे महत्त्वाचे प्रश्न आहेत हे प्रश्न आपण वेगवेगळ्या विषयांच्या संदर्भात अपलोड करत आहोत आणि हे अपलोड केलेले जे प्रश्न आहेत ते देण्यापाठीमागं विचार असा आहे की एवढी जे तुमची वर्षभरात प्रकरणं शिकून झालेली असतील त्या सर्व प्रकरणांवरती मिळून बोर्ड परीक्षेमध्ये प्रश्न विचारले जातात. तर बऱ्याच विद्यार्थ्यांचा अभ्यास झालेला नसतात, पास होणंही त्यांच्यासाठी फार मुश्किल होऊन जातं. तर अशा विद्यार्थ्यांना आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून गायडन्स करतो आहे. आणि फार हुशार विद्यार्थी असेल तर त्यांनी कुठल्याही प्रकरणाला ऑप्शन न टाकता संपूर्ण अभ्यास त्यांचा असला पाहिजे, परफेक्ट अभ्यास असला पाहिजे, तर त्यांना चांगले गुण मिळतील. Important question आपण देतो ते विद्यार्थ्यांना मिनिमम पास तरी होता यावं. पासही कसं व्हायचं काही विद्यार्थ्यांना समजत नाही. तर मग अशा वेळेस एवढ्या पुस्तकातून नेमके कोणते प्रश्न करायला हवेत, कमीत कमी त्या प्रश्नांचा अभ्यास केल्यावरती जरी पास होतील, हा विचारच विद्यार्थी करत नाही आणि मनाला वाटेल ते प्रश्न अभ्यासत राहतात. मग जो प्रश्न अभ्यासला आहे तो जर परीक्षेत आला नाही तर तुम्ही प्रॉब्लेममध्ये येता. याच्यावरती सोल्युशन म्हणून आपण आत्तापर्यंत झालेल्या बोर्ड परीक्षेचा विचार करून त्या प्रश्नपत्रिकांचा अभ्यास करून बोर्ड नेमकं कशाला महत्त्व देते, कोणत्या प्रकरणांना महत्त्व देतं, कोणत्या प्रश्नांना महत्त्व देतं याचा विचार करून आपण काही प्रश्न शोधलेले आहेत. या प्रश्नांचा विद्यार्थ्यांनी अभ्यास करावा प्रथम, कारण संपूर्ण अभ्यास तुमचा होणार नाही, आता फार वेळ कमी आहेत. मग पासिंगसाठी तुम्हाला ह्या प्रश्नांचा विचार करायचा. मग ज्या विद्यार्थ्यांना जास्त गुण मिळतात त्या विद्यार्थ्यांनी काय करावं, त्याही विद्यार्थ्यांनी हे प्रश्न आपले झालेत का याचा विचार करायचा आणि हे प्रश्न झाले असतील तर आपण आपला पुढचा अभ्यास सुरू ठेवावा, झाले नसतील तर करून घ्या, कारण हे महत्त्वाचे प्रश्न आहेत, हे रिपीट पुन्हा विचारले जाण्याची शक्यता जास्त असते. तर चला पाहूयात चिटणीसांची कार्यपद्धती ह्या विषयामध्ये कोणत्या प्रश्नांचा अभ्यास आपला असला पाहिजे. पहिला प्रश्न आहे मित्रांनो, कर्ज रोखे विक्रीच्या कंपनी कायदा 2013 मधील तरतुदी स्पष्ट करा. हा फार महत्त्वाचा प्रश्न आहे, तरतुदींवरती विचारला जाणारा. बोर्ड परीक्षेत यापूर्वी देखील विचारला गेलेला प्रश्न आहे. तर तरतुदींचा अभ्यास तुमचा असला पाहिजे.
यानंतर दुसरा प्रश्न, कर्जरोखे विक्रीची कार्यपद्धती स्पष्ट करा. कशा प्रकारे कर्जरोखे विक्री केले जातात याची कार्यपद्धती आहे. ती कार्यपद्धती आपली परफेक्ट असायला हवी, व्यवस्थित त्याची माहिती असायला हवी, त्याचा अभ्यास करणं महत्त्वाचं आहे. तिसरा आहे ठेवींच्या स्वीकृतीच्या व नूतनीकरणाच्या अटी व शर्ती स्पष्ट करा. ठेवी कशा स्वीकारायच्या आणि त्याचं नूतनीकरण कसं करायचं, त्याच्या अटी आणि शर्ती असतात, त्या ह्या ठिकाणी विचारलेल्या आहेत. नंतर ठेवी गोळा करण्यासाठी परिपत्रक किंवा जाहिरातीतील जो तपशील आहे तो कशा पद्धतीचा असतो तेही आपल्याला अभ्यासून ठेवायचं आहे. नेक्स्ट पुढचा प्रश्न आहे भागपेढी पद्धतीचे घटक स्पष्ट करा. हाही महत्त्वाचा प्रश्न आहे, यावरती प्रश्न विचारले जात आहे. यानंतर नेक्स्ट पुढचा प्रश्न आहे भारतातील डिपॉझिटरीची माहिती थोडक्यात लिहा. यानंतर नेक्स्ट पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न सातवा आहे प्रतिभूती जतन करण्याच्या भौतिक पद्धतींचे तोटे स्पष्ट करा. यानंतर प्रश्न क्रमांक 8, गुंतवणूकदारास भागपेढीचे कोणतेही 4 फायदे स्पष्ट करा. इथे 4 दिलेले आहेत, परंतु प्रश्न जर दीर्घोत्तरीमध्ये आला तर 4च फायदे लिहून चालणार नाही, जेवढे आहेत तेवढे करण्याचा प्रयत्न करा. यानंतर 9, लाभांशाची वैशिष्ट्ये स्पष्ट करा. हाही महत्त्वाचा प्रश्न आहे. यानंतर 10, व्याजाची वैशिष्ट्ये स्पष्ट करा. हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे. नेक्स्ट पुढचा प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 11, लाभांशाच्या घोषणेबाबत कायदेशीर तरतुदींची चर्चा करा. लाभांश जो आहे त्याची घोषणा करत असताना कोणकोणत्या तरतुदी कायदेशीर आपल्याला फॉलो करावे लागतात त्याची माहिती आहे. यानंतर आहे 12, अंतरिम लाभांश स्पष्ट करा. त्यानंतर नेक्स्ट 13, वित्तीय बाजाराची कार्य स्पष्ट करा. महत्त्वाचा प्रश्न आहे, वित्तीय बाजाराची कार्य. यानंतर 14, भांडवल बाजाराची वैशिष्ट्ये स्पष्ट करा. वित्तीय बाजारांमधलं आणि भांडवल बाजार हे जे बाजार आहेत त्यांची कार्य वैशिष्ट्ये महत्त्वाचे प्रश्न आहे. यानंतर नाणे बाजाराची वैशिष्ट्ये स्पष्ट करा, कारण नाणे बाजार, भांडवल बाजार हे वित्तीय बाजाराचे दोन महत्त्वाचे प्रकार आहेत, तर त्या प्रकारांवरती प्रश्न येतात. हा प्रश्न जर परफेक्ट केला तर तुम्हाला याचा फायदा इकॉनॉमिक्समध्ये पण होतो, कारण त्याही ठिकाणी हे दोन्ही बाजार आपल्याला पाहायला मिळतात.
यानंतर वित्तीय बाजाराची कार्य स्पष्ट करा, प्रश्न डबल झालेला आहे. त्यानंतर जाऊयात 17 नंबरच्या प्रश्नाकडं. सेबीची कार्य स्पष्ट करा. ही एक महत्त्वाची संघटना आपल्याकडे कार्य करते सेबी. तर सेबीच्या संदर्भातली कार्य आपली परफेक्ट असणं गरजेचं आहे. यानंतर शेवटचा प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 18, भाग भांडवलाची वैशिष्ट्ये स्पष्ट करा. तर हे महत्त्वाचे प्रश्न आहेत. आपल्या प्रश्नपत्रिकेमध्ये ऑब्जेक्टिव्ह प्रश्न असतात आणि त्या ऑब्जेक्टिव्हमध्ये जे प्रश्न दिले जातात, मुळात सगळ्या प्रश्नांमध्ये जेवढे प्रश्न असतात त्यामध्ये दुसऱ्या प्रश्नापासून पुढचे जे प्रश्न आहेत तिथे ऑप्शनचे प्रश्न आहेत. त्यामुळं आपल्याला जेवढ्या प्रश्न सोडवण्याची अपेक्षा आहे किंवा जेवढे प्रश्न सोडवले पाहिजे तेवढे प्रश्न सोडवण्यासाठी याच्यातले प्रश्न नक्कीच तुम्हाला हेल्प करतील. तेवढे तरी प्रश्न त्या ठिकाणी तुम्हाला सहज सोडवता येईल. तर प्रथम आपल्या पुस्तकांमधल्या ह्या प्रश्नांचा अभ्यास विद्यार्थ्यांनी करावा. 18 प्रश्न, पण एक प्रश्न तर डबल आहे, मग त्यामुळे तो कमी होईल. 17 प्रश्न एकंदरीत आपल्याला ह्या ठिकाणी दिलेत. तर आपले हे प्रश्न कंप्लीट आहेत का, यांचा अभ्यास झाला आहे का, नसेल तर करून घ्या. हे प्रश्न तुम्हाला बोर्ड परीक्षेत पास करणारे प्रश्न आहेत. 100% तुम्हाला कुठं ना कुठं याच्यावरती प्रश्न विचारलेले पाहायला मिळतील आणि तुम्हाला त्याची उत्तरंही लिहिता येतील. त्यासाठी प्रथम ह्या घटकांचा अभ्यास करणं गरजेचं आहे. चला मित्रांनो, आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात. यानंतर आपण पुन्हा प्रत्येक विषयातले फरक असतील किंवा जे जे प्रश्न आपल्याला कळत आहेत त्या प्रश्नांच्या संदर्भात विचार करून काही इम्पॉर्टंट व्हिडिओ जसे परीक्षेजवळ येईल त्या पद्धतीने अपलोड करण्याचा प्रयत्न करणार आहोत. आज आपण वाणिज्य विभागातील चिटणीसांची कार्यपद्धती ह्या विषयाचा ह्या ठिकाणी विचार केला आहे. असेच इतरही विषय आपण विचारात घेऊयात. चला तर मग आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूया. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.